बुडती हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या राज्याच्या मंत्रालयात नक्की काय सुरू आहे? एका मंत्र्याचा क्लर्क अशा पद्धतीने पैसे घेतो आणि तिची रक्कम साधी थोडी नाही तर 50,000ची मागणी करतो, नंतर सेटलमेंट होती. काय सांगाल या संदर्भामध्ये?
जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय, गलिच्छ प्रकार त्या ठिकाणी झाला. कोणालाही तो योग्य आहे असं वाटणार नाही, कोणालाही त्याची दयामाया येणार नाही आणि म्हणून त्याने हा प्रकार केला, त्याचा तो भोगतो.
पण ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की उसनवारीवरती तो क्लर्क आणला होता, तुम्ही आणला होता की शासकीय प्रशासकीय स्तरावरती त्याला आणण्यात आलं होतं?
नाही, त्यानं मागणी केली आपल्याकडं का मला इथं यायचं, मलाही माणूस टायपिंगसाठीची माणसाची गरज होती. मी त्याचं पत्र त्याच्या डिपार्टमेंटला दिलं आणि तिथून ती प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे आला.
म्हणजे थोडक्यात तुम्ही त्याची मागणी नसेल केली, पण तुमचा त्याच्या अगोदर परिचय होता क्लर्कचा?
परिचय क्लर्क जेव्हा येतो किंवा कुठलाही माणूस
त्याच्या अगोदर तुम्ही मंत्रालयाचा कारभार स्वीकारण्यापूर्वी परिचय होता?
नव्हता त्याचा, त्याला त्याच्या कंडिशनप्रमाणे त्याने ते अर्जात लिहिलं होतं का बाबा मला टायपिंग येतं, मी क्लर्क आहे आणि मला एक क्लर्कची गरज होती, मग एक्स्ट्राचा क्लर्क यायचा तो उसनवारीवर घेतला, अशा पद्धतीने त्याची नियुक्ती केलेली आहे.
एक मुद्दा हा आहे की तुम्ही त्याला बोलून घेतात म्हणजे एक कम्युनिकेशन व्यवस्थित झालं, संवाद झाला, मगच तुमच्याकडे आणला आणि त्याला तुमच्याकडे काय यायचं होतं? पण
असं नाही, मलाही माणसांची गरज होती. आता 2-3 माणसं बाहेरचीच आहेत, कारण जो तिथं लिहिण्याचा किंवा टायपिंगचा पत्रव्यवहाराचा जो रफ असतो किंवा गर्दी असते ती कुठंतरी तात्काळ त्याच्यात कार्यवाही व्हावी. इतरही मग मी सामाजिक काम करत असताना पूर्ण महाराष्ट्रभरातून काही खाजगी कोणाचं बदलीचं असेल, कोणाचं काय, कोणी कामांसाठीचं पत्र मागतं, ह्या सगळ्याचा बोजा आणि तो हलका व्हावा म्हणून त्यांची नियुक्ती केली होती.
त्यांनी तुम्हालाच हलकं केलं.
तर चालायचं, त्याला काय इलाज नाही.
एक मुद्दा असा आहे नरहरी झिरवळ साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने अगोदर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार व्हाव्यात अशी मागणी केली आणि त्यानंतर हे प्रकरण घडतंय,
नाही, त्यानंतर हे प्रकरण घडतं म्हणजे ते त्यानं घडवलं, ते जे डेरिंगे म्हणून जे आहेत त्यांनी तो प्रकार केला नसता तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ताई झाल्याच होत्या.
त्यानं म्हणजे कोणी?
त्याच्यानंतरचा हा प्रकार घडला.
एसीबी ही एक राज्य सरकारची संस्था आहे ना, अनेक लोक अशा पद्धतीने रेड पडणार याची माहिती मंत्र्यांना अगोदरच मिळू शकते किंवा तुमच्या मंत्रालयामध्ये असं होतंय म्हणून सांगू शकतात.
नाही, मला कुठल्याच प्रकारची माहिती नव्हती. आणि हा जो आपण संबंध जोडतो सुनेत्राताईंच्या नावाची तुम्ही पहिल्यांदा घोषणा केली किंवा मागणी केली आणि म्हणून ते तुम्हाला टार्गेट केलं गेलं, असं अजिबात कोणावरही माझा संशय नाही, मला कोणीच टार्गेट करणार नाही.
पण एक मुद्दा याच्यामध्ये असा आहे की सुरुवातीला नरहरी झिरवाळ म्हणतात की सुनेत्रा पवार ह्या उपमुख्यमंत्री होतात आणि राष्ट्राध्यक्षाची जेव्हा वेळ येते तेव्हा ते म्हणतात की पक्ष निर्णय घेईल.
नाही, आता हा अनेक वेळा आपला हा विषय झाला आहे, त्याच्यामुळे मी पुन्हाही आता म्हणतो का त्या दिवसाचं वातावरण त्या पद्धतीचं होतं. मी बोललो एक सांत्वनपर म्हणा किंवा जनतेतल्या चर्चा म्हणा, आता ह्याच्यानंतर पक्ष नेतृत्व आणि सगळे बसून तो निर्णय घेतला जाईल, आजही तेच मी म्हणतो.
आता जनभावना तशी नाही राष्ट्रीय अध्यक्ष सुनेत्रा पवार यांनी व्हावं म्हणून.
असेलही, पण ती माझ्यापर्यंत अजून आलेली नाही आणि मलाच काय म्हणून प्रत्येक वेळा मी सांगायचं, तर आता आम्ही पक्ष नेतृत्वानं आम्ही सगळे बसून त्याचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
तुमचं कार्यालय सील करण्यात आलंय, तो काय क्राईम सीन आहे का तुमचं कार्यालय? आणि ज्या मंत्रालयाचं बजेट शेकडो कोटी असतं त्या मंत्रालयाचं मंत्रालय अशा पद्धतीने सील करण्यात आलंय.
नाही, मंत्रालय सीलच नाही केलेलं, मंत्रालय चालू आहे, ऑफिस चालू आहे. आत्ता मी जी माहिती घेतली ती सुरू आहे ऑफिस.
एक मुद्दा की आता या सगळ्या प्रकरणाशी तुमचा कनेक्ट जर आला तर तुम्ही राजीनामा द्याल?
माझ्याशी संबंध आला तर 100% मी राजीनामा देईल. धन्यवाद.
तर हे होते नरहरी झिरवाळ, त्यांनी त्यांच्याशी जर कनेक्ट आला तर ते राजीनामा देतील असं म्हटलेलं आहे. मात्र ज्या पद्धतीने राज्याचा कारभार, महाराष्ट्र हे पुरोगामी प्रोग्रेसिव्ह राज्य म्हणून ओळखलं जातं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने भ्रष्टाचार थांबावा यासाठी प्रयत्न करतात त्याला कुठेतरी या सगळ्या निमित्तानं एक डाग लागलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री याच्यावरती निश्चितपणे कारवाई करतील, मात्र मंत्र्यांच्या खालचे जे क्लर्क आहेत एका छोट्या छोट्या कामासाठी अशा पद्धतीने पैसे घेत असतील तर राज्यामधील जे मोठे अधिकारी आहेत ते किती पैसे घेत असतील असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.